नमस्कार. एक तरी ओवी ज्ञानेशांची हे डॉक्टर वि. रा करंदीकर आणि डॉक्टर हे वि इनामदार यांचे पुस्तक. आकाशवाणीवर झालेल्या कार्यक्रमाच्या या पुस्तक आवृत्तीचे आपण क्रमशः वाचन करीत आहोत. आजचा भाग. म्हणोनी तो देवांचा रावो, म्हणे पार्था ते तुझ दृष्टी देवो, जया विश्वरूपाचा ठावो देखसी तू. ज्ञानेश्वरीतील अध्याय अकरा, ओवी क्रमांक एकशे शहात्तर. अकराव्या अध्यायात आलेला विश्वरूप दर्शनाचा अद्भुत प्रसंग ज्ञानदेवांनी अतिशय नाट्यपूर्ण रीतीने वर्णन केलेला आहे. त्याची परिणामकारकता वाढवण्यासाठी विश्वरूपाच्या वर्णनाला प्रत्यक्ष प्रारंभ करण्यापूर्वी ज्ञानदेवांनी श्रोत्यांची उत्सुकता फुलवीत नेली आहे. त्यासाठी भगवंत आणि अर्जुन या दोघांमध्ये जे प्रेमाचं नातं आहे त्याचा त्यांनी उपयोग करून घेतला आहे. श्रीकृष्णांना पांडवप्रिय, पण त्यातही त्यांना अर्जुनाविषयी विशेष जिव्हाळा. त्याचं वर्णन महाभारतात अनेक ठिकाणी आलेलं आहे. पण भगवंतांच्या अर्जुनाविषयीच्या प्रेमाचं गीतेत दिसणारं रूप वेगळं आहे. त्याला भक्तीची बैठक आहे. या नात्यात साहजिकच एक उदात्तता आहे. सर्वसामान्य व्यवहारातल्या मानवी पातळीहून कितीतरी वरच्या पातळीवर पोचणारी अशी ही प्रेमाची भावना आहे. त्याचवेळी तिला उत्कटतेची जोड आहे. ज्ञानदेव हे सारं चित्र आपल्या डोळ्यासमोर मूर्तिमंत उभं करतात. मला तुमचं विश्वरूप डोळ्यांनी पाहू द्या अशी अर्जुनानं विनंती केली. ती करताना जर शक्य असेल तर असं त्यानं म्हटलेलं आहे. विश्वरूपाचं दर्शन घडावं असं आपल्याला कितीही वाटत असलं तरी आपली तितकी योग्यता आहे का असंही त्याच्या मनात येतं. पण अर्जुनाच्या तोंडून मला तुमच्या विश्वरूपाचं दर्शन घडवा असे शब्द बाहेर पडतात न पडतात तोच ही माझी शेकडो हजारो रूप पहा असं भगवंत म्हणाले आणि त्यांनी विश्वरूप धारण केलं. आपल्या विराट रूपाचं वर्णनही लगोलग ते करू लागले. पण इतकं सारं झालं तरी अर्जुन आपला स्तब्ध, त्याच्यावर काहीच परिणाम झालेला दिसेना. भगवंत यावर चकित झालेले पाहून अर्जुन त्यांना म्हणाला, आता मी काय बोलावं? या माझ्या चर्मचक्षूंनी तुमचं विश्वरूप मला कसं पाहता येणार? तेव्हा भगवंतांच्या ध्यानात आलं की अर्जुनाला दिव्यदृष्टी द्यायचं राहून गेलं. ज्ञानदेव या ओवीत वर्णन करतात, सर्व देवांचा देव असा तो भगवंत म्हणाला, मी तुला दिव्यदृष्टी देतो, तिच्या सहाय्यानं अवघं ब्रह्मांड व्यापून असणारं माझं विश्वरूप तुला पाहता येईल.
अर्जुनाला दिव्यदृष्टी देण्याचा छोटासाच प्रसंग, पण ज्ञानदेवांनी तो अतिशय बहारीनं उभा केला आहे. भगवंतांचं अर्जुनावरचं प्रेम किती उत्कट आहे त्याचंही मोठं सुंदर वर्णन ते इथे करून जातात.